हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आम्ही डीमार्टला चाललेलो आहोत अक्काला घेऊन. पहिल्याच वेळेस मॉलला घेऊन चाललेलो आहोत. अक्का, काय घ्यायचं मॉलमध्ये तुम्हाला?
हा. काय नाही घ्यायचं आम्हाला.
काय नाही घ्यायचं. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
काय नाही.
तर आता आता एवढ्यात गाडी पुसलेली आहे आणि आता चला आपण आता जाऊया. आता बसा अक्का. तर अक्काला गाडी लागते त्याच्यामुळं बघा आम्ही प्लॅस्टिकच्या पिशव्या आणल्या. आता अक्का
लांब जायचं असं.
चला आता आपण आता प्रवासाला सुरुवात करूया. 5-6 किलोमीटर आहे डीमार्ट, तर चला. हे बिल्डिंगचं सीन आहे ना, लय भारी दिसतो बरं का.
बिल्डिंगला हाईटला रुक्मिणी त्या 35 मजली ते काय थोडं आहे काय?
हा, असं ना.
मग
पण तुला कस काय कळतं ती इलेक्ट्रिक गाडी म्हणून? हा, आपला स्टँड बिघडलेलाच आहे आता.
बघ ग्रीन नंबर प्लेट
त्याला त्या दिवशी आणलं असतं तर बरं झालं असतं.
कुठं कुठं होता?
करून आणलं.
तिथं भेटतो का स्टँड?
हा तिथं.
हा बघा लगेच हे होतंय म्हणजे पळती देतोय.
हा.
अगं बाई, आणि मग इथं येऊस तर किती दमत असते.
हे सांबा जोर लगा तू सर देखेगा नहीं हा?
कस काय कळते इलेक्ट्रिक गाडी म्हणून?
बघ, ग्रीन नंबर प्लेट असते ना, बघ दिसते.
असं ना, किती कळतं. आणि त्याला प्रत्येक गाडीचं नाव आणि कोणती गाडी
लॅम्बोर्गिनी आणि मर्सिडीज आणि थार आणि डिफेंडर
मर्सडी.
हो बघा,
आणि
बस.
म्हणजे एकही अशी हलकी गाडी नाही आहे ना, लाखाने आणि करोडांनी आहे की नाही?
हम्म.
<laughs> तू घेशील का मग मोठं झाल्यावर?
सगळे.
हा घेणार आहे. ओ मोठं झाला,
UKG आहे.
UKG ला आहे आता. ओ मोठा झालेला आहे आता.
AKG मध्ये होता.
हा आता फर्स्ट स्टँडर्डला जाईन अगली साल है ना. तर आपण आता डीमार्टला चाललेलो आहोत आणि अक्काला पहिल्याच वेळेस घेऊन चाललोत ना आपण बँगलोरमध्ये.
हम्म. वैशू, त्या आजीला पिशवी दे थुकायचं म्हणलं.
डीमार्टला पहिल्याच वेळेस अक्काला घेऊन चाललेलो आहोत.
नाही बा, मी येत दुकान.
अक्का लय मोठं दुकान आहे,
कुठं?
हा, तिला उभा राहता येतं की नाही का?
आपण चाललो तिथं हाताने सामान घ्यायचं आपल्याला जे पाहिजे ते.
हा. हा.
काय आला का
काय?
ते काय स्वस्त असेल का?
मी तर नाईकीवाले शूज घेतले आले,
मग आपल्याला फुकट कोण देईन?
अरे ते नायकीवाले नसते तो.
दोन्हीवाले.
नायकीवाले नसते तर कसे त्याला शूज पण कोणता पाहिजे माहितीये का?
नाही, तिकडं कुठं भेटत येत जास्त
पण
तिकडं नाही भेट.
नसते तर.
नाईकीवाले पाहिजे.
हा, नायकीवाले घे.
नायकीचा शूज पाहिजे बाबा. आता त्याचा नायकीचा शूज जाईल 2-3 हजाराला.
कशाला लागतोय ओमला?
माझ्याजवळ दोन शूज नाही.
म्हणजे ओमनी प्लॅन करून ठेवलाय डीमार्टला गेल्यावर काय घ्यायचं म्हणून.
मग उप बॉल फेकलं ना, मग असं उप बॉल फेकलं ना, मग ते शूजच निघले.
हा हा बघा, त्यांनी प्रत्येक वेळेस डीमार्टला आम्हाला जायचं असलं का त्याला काहीतरी घ्यायचं असतंय, ते प्लॅनच करून ठेवत असतो.
नाही, ते डीमार्टला त्याला नायकी घ्यायचं नाही.
हा,
पण डीमार्टला नाही ना भेटणार.
नायकी घ्यायचंय.
तो प्लॅनच करून ठेवतो बरं, तसं काही नाही त्याचं, हा ना. ओम
नायकी शॉप मध्ये जायचंय.
नाही की शॉप मध्ये जायचं वय. बघा आता आपण डीमार्टला चाललो तर त्याचं दुसरीकडे चाललंय. हा. तर आता सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आता इथून पुढं गर्दी होते.
टाइम झाला ना.
तर घरामध्ये अक्का खूपच बोर झालेल्या होत्या, तर म्हटलं चला आपण आता मॉलला जाऊया. काय माहित आता दम खात्यात का नाही, नाहीतर एखाद्या ठिकाणी बसावं लागेल मग. तिथं काय बसायला सोय नसते, परंतु चला म्हटलं आता थोडंसं त्यांचा टाइमपास बी होईल ना.
ग्रीन ग्रीन
ग्रीन वाली.
हा.
हा, आता मला पण कळायला लागलं.
आणि येलो वाली रे,
येलो वाली असते.
हा?
ते काय येलो वाली, ते काय आहे, ट्रान्सपोर्ट आहे, ते परमिट म्हणतात त्याला.
ट्रान्सपोर्ट.
ॲटो
रेड वाली असते का?
रेड येलो मतलब म्हणजे ट्रान्सपोर्ट परमिट, त्याला टी परमिट म्हणतो. आणि व्हाईट वाली म्हणजे पर्सनल.
मग इलेक्ट्रिक बस असते.
हो, इलेक्ट्रिक बस पण असते ना.
कुठं आली इलेक्ट्रिक बाईक?
आहे ना, इलेक्ट्रिक बाईक आहे, CNG bike आहे. आवडून बघावं लागेल.
ड्रायव्हर जॅक.
काय आहे ती मज्जा? होय?
Driver jack.
काय आहे?
Driver jack.
तुमची वाट कुणी कुणी जायची रामदास
कुठं
कुठं?
हे वेगळा रस्ता आहे का?
त्यांच्या ड्युटीचं बघायची काय तुम्हाला जागा का? कुठं ड्युटी जाते तर?
ते का आत जाऊन देते ते?
मी नाही बघितलं टोटल.
आत जाऊन देत नाही तर.
आता आम्हाला 2-2.5 वर्ष झाले ते ड्युटीला कुठं जाते ते माहीतच नाही तर. आणि
अरे मागच्या वेळेस नव्हते का घेऊन गेले आपल्याला ट्रान्सपोर्टची गाडी?
आपण तिकडे दुसरीकडे गेलो होतो बेटा, ते दुसरं ऑफिस येत होतं.
हा.
कारण की आपल्याला आतमध्ये घेऊनच येत नाही, त्यामुळं घेऊन जाण्याचा प्रश्नच येत नाही ना. किती झाड आहेत अक्का?
बाई, त्या झाडाला गणित दिसती उभ्या जागा नाही तरी आहेच.
हा, इथं ते झाड आहे, त्याच्यामुळेच मग इथं थंडी जास्त आहे, जास्त झाड असल्यामुळं.
CR मतलब करोड.
असं का?
डिफेंडर घ्यायची त्याचा छोटा.
अरे बापरे, शिकायचं लय शिकायचं.
माहिती आहे, मी नाही शिकत.
<laughs> त्याला माहिती आहे मी शिकणार आहे.
हा.
काय कशात पास झाला तू? ए ए टरबुजा.
मी लीडिंग करते होते.
रीडिंग केली म्हणून पास झाला होय.
हा.
त्याची ओरल होती ना, बरोबर.
तर ओमच्या स्कूलमध्ये ओरल टेस्ट होती, त्यामुळं तो सकाळपासून बोलतोय की मी पास झालो, मी पास झालो, कारण की टीचर बोलली होती की ओरल चांगलं बोलला म्हणून. तर तो बोलतोय की मी पास झालो. आता अजून पण रायटिंग पण राहिली बेटा,
आज होता पेपर आहे.
रायटिंग पेपर पण आहे.
आज होता पेपर आहे.
हा.
उपरलीच पोहोचत ना.
आले उपरली पाऊस पण पुढून यायचं परत माघारी, हे म्हणतो मी तुला.
वर चांगलं वाटतं का तुला? येले.
वर तर खाली खाली जायचं.
वरून परत खाली यायचं, खाली परत वर चढायचं.
हा, परत फिरत राहायचं.
चला आता डीमार्ट आलेला आहे.
तुमचं
तर या डीमार्ट मध्ये आपल्याला शॉपिंगला जायचं आहे. चला आता गाडी आपण पार्किंगला लावूया. काय घ्यायचं तुम्हाला?
मला काहीच घ्यायचं नाही.
काहीच नाही. तुम्हाला याच्यातलं कोणतं बिस्किट आवडत बघा ना.
हा.
याच्यातलं काय घ्यायचं अक्का? याच्यातलं काही?
मला काहीच नाही खायचं नाही. तुम्हाला काय लागत घ्या.
हे बघताय पोकेमॉन.
ठेवते.
ते शेजवान सॉस घे. शेजवान सॉस, अजून टमाटर सॉस घ्यायचा का?
घेतलेलं आहे.
तर चला आपण आता मॅगी इकडे. मॅगी कोणती घ्यायची?
कोरियन वाली.
हा, तुला कोणती आवडते? ती घ्यायची का? ती घ्यायची होय. ती कोणती आहे?
किमची.
दररोजचीच घे. ही घे येलो. ही गव्हाची आहे बेटा, ही घे गव्हाची.
ही एक बार घेऊ.
हा घे.
दोन घेते मग.
तुला किती खायचे तर मॅगी पॉकेट?
खात असती तर मी पूर्णच घेतले असते. हेच नाही, अलग अलग.
तर हे गव्हाचं आहे. हा, कॉर्नफ्लॉवर हे ना, बघू.
कस्टर्ड पावडर घ्यायची.
तर कॉर्नफ्लॉवर पावडर
देवा तेल आहे का
घ्यायचंय ना, कुठे?
कुठे? चल ते म्हणतो शूट मध्ये.
<laughs>
हा,
काय काय घेतलं ओम तू?
मॅगी.
नाही खायची ना? चला काय ग,
माझं नाक बंद आहे, एक बार वास घेऊन बघ.
काय ते जायचंय? कुठे जायचंय? चला अक्का थकल्या पहा. आता आपल्याला वर लिफ्ट मध्ये जायचंय. कोणती खेळणी घ्यायची अक्का? कोणती खेळणी घ्यायची नाताला? कोणती खेळणी घ्यायची खेळायला? तुम्हाला नाही, तुमच्या नाताला कोणती खेळणी घ्यायची? ओमराजांना काय घ्यायचं?
तुला लागत
वैष्णवी रबल घे, रबल. पेन्सिल आहे ना? हा
ना बाबू, तुला दुसरा घे.
आपल्या का बोर्ड आहे ना? बोर्ड
बोर्ड आहे तुझ्या, दुसरा घे तुला काहीतरी.
ओम थांब, मी तुला.
ते त्याने कोणाच तरी बघितलं दिसतोय काय त्याच्यामुळे म्हणतोय. है ना ओम? कोणाकडे बोर्ड तसा? अरे तर आपण आता खिलोण्याच्या सेक्शन मध्ये आलेलो आहोत. ओमला पाहिजे काहीतरी, तर त्याचं पाहायचं चालू आहे.
गावातून आली होती.
कशाच आहे काय ते?
ते प्रोजेक्ट घर बनायचे ब्लॉकचे.
नको आहे आपल्याकडं. काय आहे काय आहे? आजीला परत सांग.
तुला हे खरं घे.
घ्यायचे का मग? ओमला हे बूट आवडले. हा
नको.
हे माकला
त्याबरोबर तुला बी आणि हा पॅन्ट ते काय जे हातातच राहू.
अले पूर्ण ट्रॉली भरलेली आहे.
हा, ट्रॉली भरली आपल्या.
ए काय
चष्मा नाही त्याच्यात.
चल.
चेस घेतलं, चेस बाबा दोन्ही थंड आहे ना. दुधू घेतलं, दुधू. चला
आजोबा घ्यायला दो पाहिजे.
हे बघ घेतलं ना मी एक.
आजोबा घ्यायचंय.
हा <laughs>
हा, बरोबर.
काय हो, काय तुला घ्यायचे? ओम पॉपकॉर्न घ्यायचे ते घ्यायचे होय. बर, तर चला आता आपण डीमार्टच्या बाहेर आलेलो आहोत आणि ओमला आता पॉपकॉर्न घ्यायचे. तर इकडे आता बिलिंग करून नंतर पॉपकॉर्न घ्यायचे. तुला आवडतं? हा, आता घरी गेलो हिशेब करतो आपण, घरी गेलो हिशेब करू. <laughs> काय बेटा? चला चलो चला.
जास्त ऑरेंज. ए नाही, तू पाय
चलो.
आई, ते चिकटा माहिती आहे का?
काय अक्का?
तुम्ही गबळा भरून आणलेलं.
ते बाई इथंच सोडून द्यायचं, ते बरोबर घेऊन जाते वर.
असं आहे का?
हा, ओमनी काय काय घेतलं? किंदो जॉय. अजून?
आता हे 6 महिने, 6 महिने तर तुम्हाला जायला पाहिजे.
काय?
6 महिने.
आता त्या दिवशी आलो तेव्हाच आणलो होतो आम्ही अक्का 9,000चं. महिने तर 6 महिने फक्त अक्का ये 6 महिने जायला पाहिजे.
अरे आता नको रे, दम खा.
6 महिने यायचंच नाही आता.
ते मला
हा, काय?
6 महिने सामान गेलं असतं तर मग तर लई पैसे राहिले जवळ.
अरे तू ठीक आहे, मला टॉयवाला.